नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, काय आहेत नियम, ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हरितालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना काही नियमांचे पालन करावे लागते. या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये ते बघूया. ते जाणून घेण्याच्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. सर्वप्रथम आपण बघूया हरितालिका व्रतामध्ये कोणती कामे आवश्यक करावी. हरितालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. हरितालिका व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरितालिका तीजचे व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा आणि भजन पूजन करावे. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय होते आणि देवाचा वास तिथे राहतो असे म्हणतात. यामुळे एखाद्या वेळा त्याच वे एखाद्याला त्याच वेळी देवाचा आशीर्वादही मिळू शकतो. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरच्या पूजेच्या ठिकाणी दिवसभर दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी पारणाच्या वेळी उपवास मोडला पाहिजे. आता आपण बघूया हरतालिका व्रताच्या दिवशी चुकूनही ही कामे करू नये. या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नये. पूजेमध्ये काळे कपडे घालणे हे अशुभ मानले जाते, चांगले मानले जात नाही. निर्जला उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी चुकूनही पाणी सुद्धा पिऊ नये. तथापि गर्भवती महिला असेल किंवा कुमारिका असेल किंवा आजारी महिला असेल, ज्यांना हा उपवास निर्जला उपवास सहन होत नाही, त्यांनी फलाहार घ्यावा. हा नियम त्यांच्यासाठी पाळला जात नाही.
आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. दिवसा या दिवशी महिलांनी झोपू नये. त्याऐवजी स्त्रियांनी झोपण्याऐवजी या दिवशी भजन आणि कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीसाठी कधीही खोटे बोलू नये. उपासनेशी संबंधित काम करण्यासाठी निसर्गाला कोणताही कोणत्याही प्रकारे हानी पोहोचवू नये. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.